आता आपल्या मुंबईमध्ये मिळते खानदेशी जेवण.
मुंबईमध्ये खानदेशी जेवण काय काय मिळतं आपल्याकडे?
मुंबईमध्ये खानदेशी जेवण. आपल्याकडे खापरावरची पुरणाची पोळी आहे, पुरणाचे मांडे म्हणतात.
हे खापरावरचे पुरणपोळी भांडे.
हा, पुरणाचे मांडे.
अच्छा, हे कसं आहे आपल्याकडे दादा?
आपल्याकडे 150ला एक आहे, त्यामध्ये आमटी आणि खरडा सोबत येतो त्यासोबत.
खरडा आणि आमटी, कटाची आमटी.
आमटी सोबत.
हे काहीतरी
आपल्या शेगावची गजानन महाराज शेगाव आहे ना, तिथली प्रसिद्ध सुप्रसिद्ध कचोरी आहे, शेगावची कचोरी.
शेगावची कचोरी. याच्याबरोबर काय काय मिळणार?
यासोबत एक तिखट आणि गोड चटणी येते, खजुराची चटणी.
तिकडे खजुरा चटणी पण मिळणार. ओके, इकडे काहीतरी दिसतं आपल्याकडे.
ही आमटी आहे पुरणाच्या मांड्यासोबत, कटाची आमटी आहे, फार छान आहे एकदम, खाऊन बघा एकदम.
कसली आमटी? कटाची आमटी ही आपल्याला त्या मांड्यासोबत मिळणार.
मांड्यासोबत मिळतं.
अच्छा, इकडे गरमागरम आपल्याला पिठलं मिळणार मस्त असं.
पिठलं आहे भाकरीसोबत, थालीपीठ सोबत मिळते एकदम, फार छान आहे एकदम.
आपल्याकडे कळण्याची भाकरी की साधी भाकरी?
आपल्याकडे बाजरी भाकरी, बाजरी तांदूळ मिक्स.
बाजरीची भाकरी. इकडे बघा, खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत, याच्यासोबत कळण्याची भाकरी असते.
आपल्याकडे भरीत आहे, खानदेशी वांग्याचं भरीत आहे, यासोबत कण्याची भाकरी आहे, बाजरी भाकरी आहे.
हा,
आपल्याकडे सर्व प्रकारचे खानदेशी पदार्थ आहे.
खानदेशी पदार्थ मिळते आपल्याला इकडे.
खानदेश थालीपीठ आहे, भाकरी आहे.
थालीपीठ पण मिळते मंडळी आपल्या इकडे.
हां,
भरपूर काही पदार्थ आहेत. दादा, आपला हा व्यवसाय
आपला हा फक्त व्यवसाय आहे
आपण जागी जागी फिरत असतो,
नाही, इव्हेंट फेस्टिवल फक्त.
इव्हेंट फेस्टिवल करतो. अच्छा, प्रसिद्ध शेगाव कचोरी पाठीमागे बघा, एवढे सगळे पदार्थ आहेत. आता हे कुठे मिळेल?
आपल्याला जिथे मुंबईमध्ये जेवढे ओव्हरऑल इव्हेंट होतात त्याला प्रत्येक इव्हेंटला असतो आपण.
तर आता पुढचे 4 दिवस तुम्हाला नरे पार्क मैदान परेलला मिळून जाईल मुंबईमध्ये.
आपल्याकडे भेट द्यायची
संध्याकाळी टाइम आहे 4 ते रात्री 11पर्यंत आहेत.
11पर्यंत.
एवढे सगळे पदार्थ आहेत. आणि हे बनतंय आपलं.
हे पुरणाचे मांडे आहेत आपल्याकडे, खानदेशी पुरणाचे मांडे आहेत.
अच्छा, पुरणपोळी छोटी असते पण मांडा एवढा मोठा असतो.
मांडा फार मोठा असतो, एक माणूस एक मांडा खाऊ शकतो समान.
एक माणूस किती मांडा खाऊ शकतो? एक माणूस खाऊ शकतो एक मांडा.
हा, त्यासोबत ठेचा येतोय आणि त्यानंतर कटाची आमटी येते.
ठेचा आलेला आहे. कटाची आमटी. आपण भुसावळमध्ये कुठे राहता आपण?
हा, गडकरी नगरला
भुसावळमध्ये कुठे? अच्छा, गडकरी नगर. आणि ही गेली कटाची आमटी.
कटाची आमटी आहे.
खानदेश बोललं की मांडे, मांडे आलेच.
हा, खानदेशी मांडे आहे.
आणि ही थाळी कितीला?
ही 150ला आहे.
150 रुपीजला मिळून जाईल तुम्हाला मंडळी. आपण पुढची थाळी पाहूया. आणि मस्त गरमागरम इकडे पिठलं बनलेलं आहे. आणि स्पेशल भुसावळचं पिठलं तुम्हाला मिळेल,
आपल्याकडे पिठलं आहे,
पिठलं मिळेल. आणि त्यासोबत आपल्याला इकडे खरडा.
त्यानंतर खरडा, खरडा खानदेशी खरडा आहे.
हा खरडा स्पेशल कसा काय कशाने बनतो? खानदेशी खरडा.
हा,
सोबत आपल्याला इथे भरलेलं वांग्याचं भरीत.
भरीत आहे, खानदेशी वांग्याचं भरीत आहे.
अरे, आणि
ही बाजरी तांदूळ मिक्स भाकरी आहे,
बाजरी तांदूळ मिक्स भाकरी आणि सोबत थालीपीठ पण.
भाजणीचं थालीपीठ,
अरे बाबा, हे किती रुपयाला थाळी?
हे 150ला
150 रुपीजला ही थाळी. आणि इकडे गरमागरम बनतंय बरं का मंडळी, एवढं सगळं तुम्हाला मिळेल 150 रुपीजला.
थालीपीठ.
आता हे नरे पार्क मैदान परेलला मिळून जाईल इथे. जर तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऑर्डर द्यायची तर कसं कॉन्टॅक्ट करावा?
जर आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर आमचा नंबर आहे 9850363224.
दादा, आपलं नाव?
हरीश शर्मा.
हरीश अच्छा शर्मा.
शर्मा.
अच्छा, नक्की मंडळी ते मुंबईमध्ये व्हिजिट करा, व्हिडिओ शेअर करा आणि या पदार्थाचा आनंद घ्या. कचोरीमध्ये पण आपल्याला मिळून जाईल चटणी आणि खजुरा चटणी, शेगाव कचोरी. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.